मैत्रिणींनो, आज आहे नवरात्रीचा सहावा दिवस आणि आज आपण एका अशा देवीची कथा ऐकणार आहोत जी आपल्याला दुःखातून बाहेर काढून सुख आणि कल्याणाचा मार्ग दाखवते. आजची कथा फक्त कथा नाही, तर ती एक अशी प्रेरणा आहे जी आपल्याला आपल्या आयुष्यातील वाईट गोष्टींवर मात करून चांगले आणि शांततापूर्ण जीवन जगण्यासाठी मदत करते. या कथेची सुरुवात एका अशा भयावह युगातून होते जिथे दुष्टांचा हाहाकार माजला होता. पण या अंधारातही एक प्रकाश किरण होता, तो म्हणजे देवीचा. नवरात्रीची सहावी माळ, कल्याणी मातेची कथा. आज आपण ज्या देवीची पूजा करतो त्या देवीचे रूप म्हणजे कल्याणी माता. कल्याणी माता ही देवीच्या महालक्ष्मी रूपाचाच एक अंश आहे, जी आपल्या भक्तांना सुख, शांती आणि कल्याण प्रदान करते. त्यांची कथा अतिशय अद्भुत आहे. फार वर्षांपूर्वी रक्तबीज नावाच्या एका शक्तिशाली राक्षसाने देवांवर आणि माणसांवर खूप अत्याचार सुरू केले होते. त्याचे वैशिष्ट्य असे होते की त्याच्या शरीरातून रक्ताचा एक थेंब जरी जमिनीवर पडला तरी त्यातून त्याच्यासारखे हजारो राक्षस तयार होत होते. त्यामुळे देवांना त्याला हरवणे खूप कठीण जात होते. सर्व देव आणि ऋषीमुनी या समस्येमुळे त्रस्त झाले आणि त्यांनी देवीच्या मदतीसाठी प्रार्थना केली. त्यांच्या प्रार्थनेला प्रतिसाद देऊन देवीने चंडिका रूप धारण केले, ज्याला कल्याणी माता म्हणूनही ओळखले जाते. देवी कल्याणी माता युद्धासाठी तयार झाल्या. त्यांनी आपल्या हातात तलवार, त्रिशूल आणि इतर शस्त्रे घेतली. युद्धाच्या मैदानात देवी आणि रक्तबीज यांच्यात घनघोर युद्ध झाले. देवी रक्तबीजावर हल्ला करत होत्या, पण त्याच्या रक्ताचे थेंब जमिनीवर पडताच त्यातून हजारो रक्तबीज निर्माण होत होते. हे पाहून देवीने एक मोठा उपाय शोधला. त्यांनी आपले मुख मोठे केले आणि आपल्या जिभेने रक्तबीजाच्या शरीरातून निघणारे रक्त जमिनीवर पडण्यापूर्वीच पिण्यास सुरुवात केली. यामुळे रक्तबीजाच्या रक्ताचा एकही थेंब जमिनीवर पडू शकला नाही आणि त्याला नवीन रूप मिळू शकले नाही. देवीच्या या युक्तीमुळे रक्तबीज कमजोर होऊ लागला. शेवटी देवीने त्याचा वध केला आणि विश्वातील दुष्टांचा नाश केला. या विजयानंतर देवीला कल्याणी माता म्हणून ओळखले जाऊ लागले, कारण त्यांनी जगाला दुःखातून मुक्त करून त्यांचे कल्याण केले. कल्याणी मातेची पूजा केल्याने भक्तांना मानसिक शांती,